Good morning. तर हे बघा, आम्ही इथे आलेलो आहोत ड्रेस बघण्यासाठी आणि आम्ही इथे आलो आहोत नाशिकच्या मॉलमध्ये. तर नाशिकमध्ये हा खूपच मोठा मॉल आहे, तिथे खूपच भारी भारी कपडे आहेत. म्हणजे मोठ्या लेडी लेडीजचे किंवा जेंट्सचे, छोट्या मुलांचे, मोठ्या बायकांचे खूपच सारे इथे कपडे आहेत. आणि इथले ड्रेस जे आहेत ना, खूपच भारी भारी ड्रेस आहेत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, खूपच छान छान ड्रेस आहेत. तर आता यातले मी एक दोन ड्रेस जे आहेत ते घेणार आहेत मला घालण्यासाठी. तर हे बघा, खूपच छान आहेत. आणि मी परवाच्या दिवशी पण म्हणजे इथे आलेली होती आणि माझ्या भावाच्या मुलासाठी पण इथे ड्रेस घेतलेलात. तर मग आता इथे माझ्यासाठी पण मी ड्रेस बघत आहेत आणि माझ्या मुलीचं पण चाललं आहे की मम्मी मला पण घे घे. तर म्हटलं बघू आता पहिले मला डिसाईड होऊ दे, कपडे सिलेक्शन करू दे कपड्यांचं, मग मी तिला पण एखादा ड्रेस घेणार आहेत. कारण की ती नेहमी आमच्या मागे लागत असते. कारण की त्या दिवशी पण माझ्या भावाच्या मुलाला मी जेव्हा कपडे घेण्यासाठी आलेत ना, तर तेव्हा पण तिला एक ड्रेस घेतलेला होता आणि आज पण घेणार आहेत. तर हे बघा, खूप छान छान ड्रेस आहेत, खूपच भारी आहेत आणि विशेष करून ती क्वालिटी, त्यांची क्वालिटी छान आहेत. म्हणजे जो कपडा आहे कपड्यांचा तो खूपच छान आहेत. तर हे बघा, मी आता इथे असे दोन ड्रेस घेणार आहेत.
माझ गाडी पा.
हे बघा, आमच्या गावामध्ये कीर्तन आहेत. ज्या बिग बॉसमध्ये आलेल्या होत्या शिवलीलाताई पाटील, त्यांचं कीर्तन आहेत आमच्या गावामध्ये. खूप छान कीर्तन आहेत. तर तुम्हाला पूर्ण ऐकू नाही शकत, पण थोडंफार तुम्हाला ऐकायचा प्रयत्न करत आहे इथे.
हॅलो, सगळ्यांनी दोन मिनिटं थांबायचं आहे.
बस खाली, बस नका.
आज
खाली, आता खाली बसू का?
आपल्या त्याबद्दल धन्यवाद. पखवाजवादक असेल महाराज, पेटीवादक, गायक, संपूर्ण टाळकरी मंडळ.
हे बघा, आता त्या ताईंचं जे कीर्तन आहे ते संपलेलं आहे आणि इथे मी आता घरी चाललो आहोत आम्ही. आणि आज मी पायी पायी चाललेले आहेत, कारण की आमच्या इथल्या ज्या बायका होत्या त्यांच्यासोबत आणि माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्यांच्यासोबत पण. तर आम्ही आता सर्व घरी चाललो आहोत. तर सगळ्यांना गुड नाईट.